सचिन पिळगावकर हे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि गायक आहेत. त्यांचा जन्म सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न रोजी मुंबई येथे झाला. बालकलाकार म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण करून त्यांनी आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि पुढे जाऊन मराठी व हिंदी चित्रपटामध्ये आपल्या अभिनयानं ठसा उमटवला. सचिन पिळगावकर यांचा जन्म एक मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती आणि त्यांची आवड अभिनय क्षेत्राकडे वाढू लागली. सचिन यांनी केवळ पाच वर्षाच्या वयात चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं. एकोणावीसशे बासष्ट साली हा माझा मार्ग एकला या मराठी चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून काम केले. या चित्रपटातील त्यांच्या सहज सोप्या अभिनयाने प्रेक्षकावर चांगली छाप पाडली आणि त्यांचं नाव मराठी चित्रपटसृष्टीत चर्चेत आलं. त्यानंतर हिंदी चित्रपटामध्येही बालकलाकार म्हणून त्यांनी काम केले. त्यांचे कुटुंब मध्यमवर्गीय असून त्यांनी कठीण परिस्थितीतही आपल्या अभिनयाच्या स्वप्नांचा पाठलाग केला. लहानपणापासूनच त्यांची बोलण्याची शैली, त्यांचा स्वाभाविक अभिनय आणि सहज आकर्षणामुळे त्यांची प्रसिद्धी वाढू लागली. हिंदी चित्रपटसृष्टीतही बालकलाकार म्हणून त्यांनी लवकरच ओळख निर्माण केली. अमर प्रेम या चित्रपटात त्यांनी राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर यांच्यासोबत काम केलं. या चित्रपटात त्यांची बालकलाकार म्हणून भूमिका होती, ज्यामुळे त्यांची लोकप्रियता आणखी वाढली. यानंतर सचिन यांनी इतर हिंदी चित्रपटातही बालकलाकार म्हणून काम केलं आणि आपल्या अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांना भुरळ घातली. बालपणातच त्यांनी आपली अभिनयाची कारकीर्द घडवली आणि अभिनय क्षेत्रात आपलं स्थान निर्माण केलं. त्यांचे सुरुवातीचे चित्रपट, त्यांचा निरागस अभिनय आणि सहज संवाद फेक प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले. बालकलाकार म्हणूनच नव्हे तर किशोरवयीन भूमिका करतानाही त्यांची सहजता आणि त्यांचा अभिनय लक्षात राहण्यासारखा आहे. सचिन यांची शोले या चित्रपटातील भूमिकेमुळे अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र यांच्यासोबत ओळख झाली. त्यांनी आखिया के झरोके से, सत्ते पे सत्ता आणि नदिया के पार यासारख्या अनेक हिंदी चित्रपटात भूमिका केल्या. त्यांच्या अभिनयात एक साधेपणा व सहजता होती, ज्यामुळे प्रेक्षकांचा त्यांचा अभिनय आपलासा वाटायला लागला. मराठी चित्रपटामध्येही सचिन पिळगावकर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांनी अशी ही बनवाबनवी, नवरी मिळे नवऱ्याला, बालक पालक, आमच्यासारखे आम्हीच यासारख्या चित्रपटातून मराठी प्रेक्षकावर छाप पाडली. विशेषतः अशी ही बनवाबनवी या चित्रपटातील त्यांच्या कामगिरीचं आजही प्रेक्षक मोठ्या प्रेमानं कौतुक करतात. मराठी चित्रपटसृष्टीत त्यांची भूमिका फक्त अभिनेते म्हणूनच नव्हे तर दिग्दर्शक व निर्माता म्हणूनही महत्त्वाची ठरली आहे. त्यांनी नवरा माझा नवसाचा आणि अशा अनेक चित्रपटाचे दिग्दर्शन व निर्मिती केली आहे. सचिन पिळगावकर यांना दूरदर्शनवरील मालिकामुळे खूप प्रसिद्धी मिळाली. तू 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 मैं मैं ही हिंदी मालिका विशेष गाजली. यात त्यांची पत्नी सुप्रिया पिळगावकर ही त्यांच्यासोबत होती. या मालिकेतील त्यांची कामगिरी प्रेक्षकांच्या हृदयात घर करून गेली. त्यांनी झलक दिखला जा आणि एंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा अशा अनेक रियालिटी शो मध्ये परीक्षक म्हणून काम केलं.
सचिन पिळगावकर यांचे वैयक्तिक जीवनही त्यांच्या चाहत्यांसाठी नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. सुप्रिया यांच्यासोबत त्यांचे लग्न हे प्रेमविवाह आहे. त्यांचा विवाह एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला आणि तेव्हापासून हे जोडपं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आदर्श जोडप्यापैकी एक मानले जाते. सुप्रिया पिळगावकर हे देखील एक प्रतिभावान अभिनेत्री आहे. त्या हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटसृष्टीत कार्यरत असून त्यांनी सचिन यांच्यासोबत अनेक चित्रपट आणि दूरदर्शन मालिकांमध्ये काम केलं आहे. तू तू मैं मैं या दूरदर्शन मालिकेत त्यांनी एकत्र काम केले आणि त्यांच्या या मालिकेने प्रेक्षकावर अक्षरशः भुरळ पाडली. या दोघांनी नवरा बायकोच्या भूमिका साकारल्या, ज्या अत्यंत खुमासदार आणि विनोदी होत्या. त्यांच्या केमिस्ट्रीमुळे ह्या मालिकेला प्रेक्षकांनी विशेष पसंती दिली. सचिन आणि सुप्रिया यांना श्रेया नावाची एक मुलगी आहे, जी त्यांच्यासारखी चित्रपटसृष्टीत सक्रिय आहे. श्रेया देखील आपल्या आई वडिलांप्रमाणेच अभिनय क्षेत्रात असून ती विविध टीव्ही शो आणि चित्रपटामध्ये दिसली आहे. नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट प्रख्यात अभिनेता आणि दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांनी दिग्दर्शित केला आहे. दोन हजार चार मध्ये गाजलेला चित्रपट नवरा माझा नवसाचा हा सिक्वल आहे. सचिन पिळगावकरचा नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट दोन हजार चोवीस मध्ये प्रदर्शित झाला. सचिन पिळगावकर यांना त्यांच्या कामगिरीबद्दल अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पुरस्कार तसेच त्यांना मराठी आणि हिंदी पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने आणि विविध भूमिकांमधून प्रेक्षकावर आपली छाप सोडली आहे. एकोणीसशे बासष्ट साली आलेला हा मार्ग माझा एकला या मराठी चित्रपटात त्यांनी आपल्या अभिनयाने सर्वांचे लक्ष वेधले. या कामगिरीबद्दल त्यांना राष्ट्रीय बालकलाकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बालकलाकार म्हणून त्यांची सहजता, अभिनयातली समर्पण भावना आणि निरागसता यांची विशेष दखल घेण्यात आली. सचिन यांनी हिंदी चित्रपटामध्येही आपल्या अभिनयाची छाप सोडली. अखियों के झरोखे से आणि नदिया के पार यासारख्या चित्रपटामधील भूमिकामुळे त्यांना प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना फिल्मफेअर पुरस्कार नामांकनामध्ये स्थान मिळाले. त्यांच्या अभिनयाने हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आणि त्यांना अनेक सन्मान मिळाले. मराठी चित्रपटामध्ये सचिन पिळगावकर यांचे योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. अशी ही बनवाबनवी, नवरी मिळे नवऱ्याला, बालक पालक, नवरा माझा नवसाचा अशा लोकप्रिय चित्रपटामधील त्यांच्या भूमिकासाठी त्यांना विविध मराठी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. विशेषतः अशी ही बनवाबनवी चित्रपटातील त्यांचे पात्र आजही लोकांच्या मनात कोरले गेले आहे, ज्यामुळे त्यांना या चित्रपटासाठी अनेक पुरस्कार मिळाले. सचिन यांनी केवळ अभिनेता म्हणूनच नव्हे तर दिग्दर्शक आणि निर्माता म्हणूनही आपल्या कलागुणांची छाप सोडली आहे. त्यांनी नवरा माझा नवसाचा हा सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शित केला. त्यांनी दिग्दर्शित केलेले आणि निर्मित केलेले चित्रपट व टीव्ही शो यासाठी त्यांना विविध दिग्दर्शन आणि निर्मिती पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कामगिरीमुळे मराठी चित्रपटसृष्टीत त्यांची एक ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या दिग्दर्शक म्हणून असलेल्या योगदानाबद्दल त्यांना महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारासह अनेक मानांकने मिळ प्राप्त झाली आहेत.
सचिन पिळगावकर यांच्या कलेला गौरवण्यासाठी त्यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या अभिनयाची, निर्मितीची आणि दिग्दर्शनाची दखल घेत विविध सांस्कृतिक संस्थांकडून त्यांचा गौरव करण्यात आला आहे. त्यांच्या कला प्रवासाचा आदर म्हणून त्यांना महाराष्ट्र सरकारकडूनही विविध सन्मान मिळाले आहेत. सचिन पिळगावकर यांचे पुरस्कार आणि सन्मान यांची यादी त्यांच्या प्रदीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीचा आदर्श दाखवतो. त्यांनी आपल्या कलागुणांनी आणि मेहनतीने चित्रपटसृष्टीत एक महत्त्वाचं स्थान निर्माण केलं आहे, ज्यामुळे ते आजही प्रेक्षकांच्या.